धाराशिवच्या उमरग्यात गेल्या काही दिवसांपासून महायुती होणार की नाही यावर राजकीय गल्लीबोळात जोरदार चर्चा रंगल्या होत्या. पण आज त्या चर्चेला जणू पूर्णविरामच मिळाल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी युवा नेते हर्षवर्धन शिवाजीराव चालुक्य यांनी दणक्यात अर्ज दाखल केला आहे. उमरगा नगरपरिषद निवडणुकीची धडधड आता वाढू लागली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी युवा नेते हर्षवर्धन शिवाजीराव चालुक्य यांनी गुरुवारी दिनांक 13 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार गोविंद एरमे आणि सहाय्यक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करत असताना भाजप पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष, गर्दी इतकी की संपूर्ण निवडणूक कार्यालयातच राजकीय तापमान चढल्याचे जाणवत होते. यावेळी उमरगा लोहारा विधानसभा प्रमुख राहुल पाटील सास्तुरकर, जिल्हा परिषद माजी अर्थ आणि बांधकाम सभापती ॲडव्होकेट अभयराजे चालुक्य, तसेच कैलास शिंदे, माधव पवार, शहाजी भैया पाटील, हंसराज गायकवाड, विष्णू बिराजदार, सिद्धेश्वर कांबळे यांसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती. हे सगळं जणू हर्षवर्धन चालुक्यांच्या नावावर भाजप किती आक्रमक मोडमध्ये उतरलंय हे दाखवत होतं. उमरग्याच्या राजकीय समीकरणाबद्दल बोलायचं म्हटलं तर मुळात गेल्या काही दिवसांपासून उमरगा शहरात एकच चर्चा रंगत होती, ती म्हणजे महायुती होणार का का महाविकास आघाडी? गल्ल्या गल्ल्यांतून चर्चा तापलेल्या, बॅनरबाजी सुरू, सोशल मीडियावर लाव्हाळी, पण प्रत्यक्षात कोणतीही युती किंवा आघाडी आकाराला येत नसल्याचे संकेत आता स्पष्ट दिसत आहेत. जर असे झाले तर आगामी चौरंगी लढत दिसेल का? निवडणूक बिगुल वाजताच विविध पक्षांकडून नगराध्यक्षपदासाठी नावे चर्चेत होती. काँग्रेसचे आश्लेष मोरे, भाजपचे हर्षवर्धन चालुक्य, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रजाक अत्तार आणि शिवसेना पक्षातर्फे किरण रवींद्र गायकवाड यांचा चेहरा चर्चेत होता. आणि त्यात भर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे माजी नगरसेवक विक्रम बापू बिराजदार यांचे नाव पुढे आले. आता हर्षवर्धन चालुक्यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल केलाय आणि युतीची शक्यता अधिकच धूसर झाली. त्यामुळे उमरगा नगर परिषदेत चौरंगी लढत होण्याची पूर्ण चिन्हे दिसत आहेत, अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. मतविभागणीची भीती, कोणाला बसणार फटका, कोणाला होणार नफा?
युती आघाडी न झाल्याने सर्वात मोठा प्रश्न, मतविभागणीचा फटका कोणाला बसणार आणि मतविभागणीचा लाभ कोणाच्या झोळीत पडणार, या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या 2 डिसेंबरला होणारे मतदान, त्या दिवशीच मतदारांची अंतिम पसंती कोणावर ठरते हे स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.